महिलांसाठी खुशखबर हप्ता वतीन गिफ्ट लाडकी बहीण योजना पैसे कधी येणार महायुतीचा विजय निश्चित दोनशे वीसहून अधिक जागांवर आघाडी लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त खुशखबर आता हप्ता येणार म्हणजे येणार आता काहीच अडचण नाही आता फक्त पैसे वाटप लाडकी बहीण योजनेची सुरुवात ज्या महायुतीने एकनाथ शिंदे साहेबांनी केली होती त्यांचा विजय होतोय आता विषयच नाही आता डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये खात्यात येणार तर काही महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये येणार जबरदस्त तीन मोठ्या भेटवस्तू महिलांना मिळणार महायुतीचा विजय हा निश्चित होताना दिसत आहे पहा निवडणुकीचा निकाल आज लागतोय दोन हजार दोनशे वीस च्या जागांवर महायुती म्हणजेच बीजेपी शिवसेना एकनाथ शिंदे गट अजित दादा पवार यांची राष्ट्रवादी या तिघांचं मिळून दोनशे वीस अधिक जागांवर आघाडी आहे आता होणार आहे फक्त एक मोठी अडचण याच्यामध्ये निर्माण होते हप्ता येणार डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये रुपये काही महिलांच्या खात्यात काही महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये तर जवळपास जवळपास पंचवीस हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला आता येणार आहे आता हे कसे पैसे येणार लाडक्या बहिणी अत्यंत खुश आहे लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या दिशेने त्यांनी मतदान केला आहे महिलांमध्ये प्रचंड जल्लोष आहे हप्ते आता यायला उशीर होणार नाही हप्ते लगेच सुरुवात होतील पण त्यातच एक बातमी आली रिझर्व्ह व बंकेकडून बंक खात्याच्या संदर्भात एक अतिशय अर्जंट बातमी आलेली आहे जी प्रत्येक महिलेला जाणून घेणे गरजेचे आहे पहा जे बंक खाते तुम्ही तुमच्या याला जोडले होते योजनेसाठी कोणत्याही योजनेचे तुम्ही आजपर्यंत पैसे घेतले असतील तर त्या संदर्भात रिझर्व्ह बंक जे आहे पहा रिझर्व्ह बंक अशी बंक आहे की ती सर्व बंकांना नियंत्रित करते तर तिने बंकांना आदेश दिलेले आहेत कशाच्या संदर्भात तर ज्या सरकारी योजनांचे जे लाभ आहेत ज्या बंक खात्यात येतात तर त्याविषयी एक नवीन सूचना रिझर्व्ह बँकेने खातेधारकांना बंकांना दिली आहे त्यामुळे ही सूचना तुम्ही लवकरात लवकर बघून घ्या जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही पहा अतिशय आनंदाच्या दोन ते तीन बातम्या समोर आल्या नऊ हजार सहाशे रुपये रुपये पंधरा हजार रुपये काही महिलांना मिळणार पण सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे आता हप्ते यायला उशीर होणार नाही तारीखही त्या ठिकाणी जाहीर आहे फक्त रिझर्व्ह बँकेचे जे जे नवीन सूचना आली आहे बंक खात्याच्या संदर्भात ती एकदा फक्त लक्षपूर्वक ऐका त्याशिवाय व्हिडिओ कृपया बंद करू नका कारण की आता हप्ता येणार आहे पण ही जर सूचना व्यवस्थित ऐकून तुम्ही यावर काम केलं नाही तर पहा पैसे बंकेत येणार आहे सरकार आता येतन्य सरकार पैसे टाकत आहे पण बंक खात्याच्या संदर्भात जर हे तुम्हीही सूचना व्यवस्थित ऐकून त्यावर काम केलं नाही तर पैसे कदाचित हस्तांतरित व्हायला अडचण येऊ शकते कारण की ब्याचशा महिलांना पहाच्या खात्याच्या संदर्भात ब्याचशा अडचणी आल्या ब्याचशा प्रॉब्लेम आले त्यामुळे पैसे यायला उशीर झाला काहींना एक खटी पैसे आले काहींना अर्धेच आले काहींना आलेच नाही अर्ज भरूनही पैसे आले नाही तर त्याकरताच ही जी रिझर्व्ह बँक आहे पहा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे तर तिने बंक खात्यासंदर्भात बंकाला निर्देश दिले ते प्रत्येक महिलांना जाणून घेणे गरजेचे आहे तर काय आहे ते निर्देश कोण या तीन खुशखबरी तीन गुड न्यूज महिलांसाठी आल्या आहेत काय महिलांसाठी आता इथून पुढे बदलणार आहे कधी हप्ता येणार आहेत बंक खात्याच्या संदर्भात काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ अतिशय महत्वपूर्ण व्हिडिओ आहे पहा निर्णय घडी आहे आता हप्ते येणार पण बंक खात्याच्या संदर्भात ही सूचना जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ पहा रिझर्व्ह बंक जी आहे तर तिने बंक खात्याच्या संदर्भात पैसे हस्तांतरणाच्या बाबतीत एक मोठा नियम काढला जो प्रत्येक बंकेला त्या ठिकाणी लागू होणार आहे आणि प्रत्येक महिलेला देखील लागू होणार आहे पण त्यातच महायुतीचा विजय होताना दिसतोय दोनशे अठ्याऐंशी जागासाठी झालेल्या निवडणुकीत दोनशे वीस जागांवर महायुती आघाडीवर आहे महिलांचं स्वप्न पूर्ण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालू केलेली लाडकी बहीण योजना चालूच राहणार भवितव्य तिच्या धोक्यात नाही भवितव्य उज्ज्वल आहे दोन हजार शंभर रुपये रुपये त्या ठिकाणी आता तुम्हाला मिळणार पंचवीस हजार दोनशे रुपये वर्षाला मिळणार आहेत पहा तर काही महिलांना पंधरा हजार तर काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये फक्त बंक खात्याचं पण लाडक्या बहिणीसाठी अर्जंट सूचना आली रिझर्व्ह बंकेकडून बंक खात्या संदर्भात एक सूचना आलेली आहे ती जाणून घेणं गरजेचं आहे आता सगळ्यात आधी पंचवीस हजार दोनशे कोणत्या महिलांना मिळणार नऊ हजार सहाशे कोणत्या महिलांना आणि पंधरा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील हे एकदा जाणून घेऊ आणि लगेच कोणत्या रिझर्व्ह बँकेकडून सूचना आली जी तुम्हाला खूप अर्जंट मध्ये जाणून घेणे गरजेचे आहे कारण की तरच पैसे येतील नाही तर मग पैसे मुकावे लागतील कारण काय झालं आता योजनांचं दुसरं जे पर्व आहे ते सुरू होतं त्यामुळे बंक खात्याच्या संदर्भात परत नवीन काही गोष्टी योजना नियम सुरू तुम्हाला जाणून घेणे गरजेचे आहे आता पहा पंचवीस हजार दोनशे कसे मिळणार पूर्वी एक हजार पाचशे रुपये जे होते एक हजार पाचशे रुपये जे होते तर दर महिन्याला मिळत होते पाच महिन्यांचे हप्ते तुम्हाला सात हजार पाचशे मिळाले मग आता वर्षभराच्या जवळपास तुम्हाला अठरा हजार रुपये मिळणार होते पण सरकारने हप्ता वाढवला तो केला दोन हजार शंभर रुपये रुपये आता पहा दोन हजार शंभर रुपये रुपये गुणिले बारा जर केलं तर एका वर्षाचे होतात पंचवीस हजार दोनशे रुपये म्हणजे आता पंचवीस हजार दोनशे रुपये तुम्हाला मिळणार आणि सरकार पहा पाच वर्ष टिकणार आहे पंचवीस हजार दोनशे प्रतिवर्ष जरी म्हटलं तर पाच वर्षाचे वर्षा मिळून तुम्ही जवळपास पहा एक लाख जवळपास तीस हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला पैसे मिळणार आहेत फक्त तुम्हाला हे काम अर्जंटमध्ये करायचं आहे बंक खात्याच्या संदर्भात नाही तर पूर्ण, चा पूर्ण पैसे तुमचे येऊ शकतात दुसरी गोष्ट आहे की पंधरा हजार कोणाला मिळणार तर ज्या अशा सेविका आहेत तर त्यांना पंधरा हजार रुपयाचा त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे राहिला प्रश्न आता नऊ सहाशे रुपये कोणाला मिळणार तर नऊ हजार सहाशे पहा ब्याजच्या महिलांनी जुलीमध्ये मध्ये फॉर्म भरला ऑगस्ट मध्ये भरला सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये फॉर्म ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला तर आता त्या महिलांना एकही रुपये आलेला नाही पहा सात हजार पाचशे रुपये तुमचे आलेले नाही सात हजार पाचशे अधिक दोन हजार शंभर किती होतात नऊ हजार सहाशे रुपये तर असे नऊ हजार सहाशे रुपये महिलांना अर्जंट मध्ये आता त्या ठिकाणी येणार आहे आता राहिला प्रश्न कसे येणार कारण की बंक खात्याचा नियम आला पहा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे पहा ही अशी बंक आहे की जी सर्व बंकांवर नियंत्रण ठेवते सर्व बंकांना तिचं म्हणणं ऐकावं लागतं तर त्यांनी खास ग्राहकांसाठी एक विशेष निर्णय घेतला आणि बंकांना खर्चावल बंकांना त्या ठिकाणी तातडीची सूचना त्यांनी दिली काय म्हटले ते की केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून ज्या बंक खात्यामध्ये योजनांचे पैसे येतात सबसिडी जमा होतात पेन्शन जमा होतात तर असे जे खाते आहेत तर ते खातेला जर त्याची केवायसी जर नसेल केवायसी केली नसेल तर ते खाते गोठू नका फ्रीज करू नका बंद करू नका असे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेने दिले आहेत आता पहा तुमचं बंक खात तुम्ही कोणत्याही खात्याचं खोललं असेल पण टी द्वारे सरकारकडून तुम्हाला पैसे आलेले आहेत पहा लाडक्या बहिणीचे आले, आले असतील संजय गांधीचे आले असतील पीएम किसानचे आले असतील किंवा कुठल्याही योजनेचे तुम्हाला पैसे आतापर्यंत तुमचा लाभ हस्तांतरित केला असेल पण केवायसी जर त्याची केलेली नसेल केवायसी जर झालेली नसेल तर पूर्वी बंक काय करायचे ते खातं बंद करून टाकायचे खातं गोठून टाकायचे खात फ्रीज करून टाकायचे पण त्यामुळे बंकेचे डेप्युटी गव्हर्नर आहेत स्वामीनाथन जे यांनी त्यांना सूचना त्या ठिकाणी दिल्या तर ते म्हणले की ग्राहकांना पैसे मिळाले पाहिजेत ग्राहकांना पैसे कोणत्याही स्थितीत मिळाले पाहिजेत त्यामुळे ही खाते गोठवू नका त्यांना त्यांचे पैसे मिळणं हा त्यांचा अधिकार आहे केवायसी आता केवायसी के करणं किंवा केवायसी करणं तुमच्यासाठी अर्जंट गरजेचं आहे आता तुम्ही काय करायचं मी शेवटी तुम्हाला सांगतो पण केवायसी जर झालेली नसेल तर ब्याच वेळा काय होतं की आप गात जातो गांमध्ये गर्दी असते कर्मचारी कमी असल्यामुळे खूप त्या ठिकाणी ही काम रखडतात आठ आठ दहा दहा दिवस महिलांना रांगा लावून उभा राहावं लागतं चक्रा माराव्या लागतात तर रिझर्व्ह बंक म्हणली ही तुमची चुकी आहे बंक ग्राहकांची ही चुकी नाही तर अशा पद्धतीने महिलांसाठी किंवा जे योजनांचे लाभार्थी पुरुष आहेत महिला आहेत तर यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आली आहेत की आता डीबीटीचा इश्यू जरी असला किंवा केवायसी जरी नसली तरी बंकांना सांगितलं ही खाती काय तुम्ही क्लोज करू नका खाती चालूच राहू द्या पैसे येऊ द्या फक्त आता तुम्हाला काय करायचं न्य तुमचं आधार लिंकिंग चेक करायचं आहे आता आधार लिंकिंग कसं चेक करायचं चे यावर आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ बनवलेला आहे तुमचा आधार स्टेटस फक्त अॅक्टिव्ह आहे का बघून घ्या कारण की आता पहा एक ते दोन दिवसाचा प्रश्न राहिलेला आहे एक ते दोन दिवसांमध्येच तुम्हाला अर्जंट तातडीने त्या ठिकाणी पैसे येणार आहे त्यामुळे आता गडबड करायची आहे तुम्हाला पहा अर्जंटमध्ये हे काम करून घ्यायचं आहे नाहीतर मग खूप मोठा लॉस तुमचा होऊ शकतो पंचवीस हजार दोनशे रुपयाचा लॉस पहा पाच वर्ष चालणार आहे योजना एकदा का हप्ता एखादा मागे पडला की फार प्रॉब्लेम होत असतो त्यामुळे तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अर्जंटमध्ये हे काम करून घ्या उद्या रविवार आहे सोमवारी सकाळी सकाळीच तुम्ही हे जाऊन काम करून घेणं गरजेचं आहे ही होती अतिशय महत्वाची माहितीच नल्ला नवीन असाल तर सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू なんか